पुणे अपघात प्रकरण, विशाल अग्रवालला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, जामिनाचा मार्ग मोकळा. पुणे अपघात प्रकरणी विशाल अग्रवालला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी विशाल अग्रवालची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी केली होती, पण न्यायालयाने ती फेटाळली आणि चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली, ज्यामुळे आता विशाल अग्रवालच्या जामिनाचा मार्ग मोकळा झालेला आहे. सोमवारी जामिनासाठी अर्ज केला जाणार आहे अशी माहिती आरोपीच्या वकिलांनी दिलेली आहे. विशाल अग्रवालच्या अल्पवयीन मुलाने दारू पिऊन भरधाव वेगाने गाडी चालवली आणि त्यामुळे दोघांचा जीव गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर पुणे पोलिसांनी विशाल अग्रवालवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली होती. आता न्यायालयाने विशाल अग्रवालला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील विशाल अग्रवालसोबत सर्व सहा आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यानंतर आता विशाल अग्रवाल हे उच्च न्यायालयात जाऊ शकतात आणि जामिनासाठी अर्ज करू शकतात. Bureau report, S B N Marathi, Pune.